2020ची अर्टिगा आहे, 1,86,000 किलोमीटर रनिंग झाले आणि हा आवाज ऐकतो तुम्हाला? आवाज हा कनेक्टिंगचा आवाज आहे, म्हणजे Connecting Bearing जिथं क्रँकशाफ्टला बसते तिथला आवाज आहे. एवढ्या लवकर तरी गाडीचं इंजिनचं काम निघालं नसलं पाहिजे होतं, बरोबर ना? पण ते निघाले. आता ते का निघाले ना, ही बाब महत्त्वाची आहे. हे इंजिन आपण ओव्हरऑल करू, त्याचाही व्हिडिओ अपलोड करेन मी. पण हे असं का होतं त्याचा जरा शोध घेऊया आपण. माहितीपूर्ण लेख मी लिहिला आहे, तो जाऊन तुम्ही डिस्क्रिप्शनला कॅप्शनला वाचू शकता, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की असं होऊ नये त्यासाठी काय केलं पाहिजे. असं कधी होते? जर ऑइल प्रेशर कमी असेल आणि ऑइलची कमतरता असेल आणि जर ऑइलमध्ये लुब्रिकेशन जेवढं पाहिजे तेवढं नसेल तर असं आपल्या इंजिनसोबतही होऊ शकतं ना. मग त्यासाठीच आपण ऑइल चांगल्या क्वालिटीचं, उत्तम दर्जाचं, लुब्रिकेशन चांगलं असणारं वापरलं पाहिजे. आता 1,80,000 किलोमीटर रनिंग झाले याचा अर्थ कंपनीने तर इंजिन आपल्याला चांगलं दिलं होतं. असं त्यावेळी होतं जर कंपनीचा डिफॉल्ट काहीतरी प्रॉब्लेम असेल, क्रँक केसमध्ये क्रँकला प्ले असेल, कनेक्टिंगमध्ये गॅप जास्त असेल, बेरिंग खराब झालं असेल तरी होऊ शकतं. पण आता वॉरंटी संपल्या, 1,80,000लाही आपल्या गाडीचं इंजिनचं असं कनेक्टिंगचं नॉकिंग आलं नसलं पाहिजे. मग आपण काय काय गोष्टीपासून वाचलं पाहिजे ना, त्याच्यावरच चर्चा करणार आहे तुमच्यासोबत. 2-3 मिनिटाचेच व्हिडिओ असतात माझे, जास्त लांब व्हिडिओ मी करत नाही. आणि हे इंजिन उघडल्यानंतर काय प्रॉब्लेम होता तोही एक शॉर्ट्स आणि रीलमध्ये दाखवेन तुम्हाला मी, आणि इंजिन ओव्हरऑल करतानाही दाखवेन. फक्त हा व्हिडिओ यासाठी आहे की असं आपल्या इंजिनसोबत होऊ नये त्यासाठी आपण काय काळजी घेतली पाहिजे. काय होतं, CNG गाड्यांची इंजिनं प्रमाणापेक्षा जास्त गरम होतात. जर आपण 5-30 20-50 ही ऑइल जर वापरली नाहीत आणि गुणवत्ता दर्जा जर ऑइलचा कमी असेल तरीही असं होऊ शकतं, कारण कनेक्टिंग बेरिंगचा क्लिअरन्स बदलतो आणि बदलल्यानंतर हा आवाज सुरू होतो. दुसरी महत्त्वाची गोष्ट, इंजिनचं काम करताना काही ऑइल चेंज करताना मेटलचे काही तुकडे, धूळ, धुळीचे कण, वाळू असं काही जर गेलं आतमध्ये आणि ते जर फिल्टरमध्ये चोक झालं, ऑइलचा पुरवठा कमी झाला तरीही हा प्रॉब्लेम येऊ शकतो. आता पुढची गोष्ट आपण गृहीत धरूया, इंजिन ज्या वेळेला CNGचं गरम होतं त्यावेळेला petrol engine, CNG engine डिझेलच्या प्रमाणात जास्त गरम होतं CNGचा. मग त्यावेळेला ऑइल प्रमाणापेक्षा जर पातळ झालं आणि लुब्रिकेशनचा पुरवठा व्यवस्थित झाला नाही आणि ऑइल प्रेशर मेंटेन राहिला नाही तरीही Connecting Bearing आपली जागा सोडू शकतं आणि ह्या असा आवाज येऊ शकतो. मग त्यासाठी आपण काय केलं पाहिजे? कंपनी सांगते 10,000, 15,000, 20,000ला पण तुम्ही ऑइल बदली करा असं कंपनी सांगते. ज्या प्रतीचं ऑइल घालाल त्या प्रतीनं चालते. पण मी म्हणतो एकात 2,000 किलोमीटर आपण लवकर ऑइल चेंज केलं तर आपलं काय बिघडणार आहे? एक 2,000 किलोमीटर अगोदर केला, CNG गाड्यांसाठी मी सांगतोय स्पेशली, लवकर ऑइल बदली केला तर इंजिनचं लाईफ जास्त वाढतं. बरं, ह्या आवाजाकडे दुर्लक्ष केलं आणि जर कनेक्टिंग रॉड आपल्या जागेवरून तुटला आणि जर समजा तो ब्लॉक फोडून बाहेर आला की तुमचं नुकसान त्यापेक्षा जास्त होतं. गाडी एकसारखी कंटिन्यू हाय RPMला जर गाडी पळवली आपण आणि त्याच्याकडे लक्ष दिलं नाही तर 100% असा प्रॉब्लेम येऊ शकतो. कारण ऑइल पातळ होतं, त्यासाठीच ते W असतं ना, W ते त्यासाठीच असतं की 15W40, 20W50, हे W काय असतो ना ह्याचा जर अभ्यास करावा आपण. त्या तापमानाच्या वर गेल्यानंतरही ऑइल पातळ झालं नसलं पाहिजे. इंजिन ऑइल टेम्परेचर सांगायला लागलोय, पण ते पातळ हाय RPMला चालवल्यानंतर होतं आणि अशा शक्यता येऊ शकतात. काही काही लोकांना सवय असते 3000, 4000 RPMला ते गाड्या घाटात घेऊन जातात. थोडंसं गाडी मोशन नाही गेलं पाहिजे, थोडी गाडीची काळजी घेतली पाहिजे, वेळेवरती ऑइल चेंज केलं पाहिजे. फिल्टर खूप महत्त्वाचा आहे. शक्यतो फिल्टर जेन्युनच घालावा किंवा प्युरिलेटर असू दे, इलॉफिक असू दे, जे ट्रस्टेड ब्रँड आहेत त्यांचे फिल्टर घालावे. नाहीतर मग काय, डुप्लिकेट फिल्टर्स मार्केटला खूप आहेत, ते लोक घालतात स्वस्त मिळतं म्हणून. कधी कधी आम्ही मेकॅनिक घालतो, ते आणून देतात, आम्ही घालतो, आम्ही सांगत नाही ओरिजिनल घेऊन या. फिल्टरचं खूप महत्त्व आहे. फिल्टर चोक झाला, ऑइल प्रेशर कमी झालं, ल्युब्रिकेशन मिळालं नाही तरीही कनेक्टिंगचा आवाज येणार. एअर फिल्टर नेहमी स्वच्छ ठेवणे तेही महत्त्वाचं आहे. छोटीशी इन्फॉर्मेशन होती, तुमच्यासोबत शेअर केली. आपल्या इंजिनसोबत असं काही होऊ नये यासाठी काळजी घ्यावी आणि आपले इंजिन चांगले ठेवा, कारण आजच्या जगात खर्चच राजा आहे आणि राजा जगला तर प्रजा जगणार आहे.